हा.
हा.
इकडे ये.
काय?
अरे, TV का बरं चालू आहे ना?
अरे, ते दुरुस्त करावं लागेल ना.
दुरुस्त?
हो, ते पोराला बोलावलंय मी कॉल करून.
कधी बोलवलं?
अरे, आता येणार थोडक्यात ते. हो.
हा.
ते TV बिघडलाय ना?
हा हा, या.
हा.
या या, याला बोलवलं होतं का?
हा, यांनाच बोलावलंय.
हा.
हा,
हो.
कुठे आहे का?
चांगला कारागिरी आहे.
हो, पाहून घ्या ना.
बरं सोना, मी येतो बरं का मळ्यात जाऊन.
हो हो हो, जाऊन या तुम्ही.
हा.
हो, चांगलं चेक करा बरं का.
हो.
हो.
एक मिनिट इकडे त्या का?
हा.
एक मिनिट इकडे या बरं.
काय?
इथं.
काय झालंय का तिकडं?
इथं जो नट आहे ना तो.
काय पाहिजे का त्याला?
इकडे आहे बा, हा जो नट आहे ना.
हा.
हा बघा, खाली बघा, आलं का?
मग ते तुम्ही चेक करा ना, तुम्ही कारीगर आहे की मी?
हां.
मला कसं ते दिसणार आहे? मला माहिती असतं तर तुम्हाला कशाला बोलावलं असतं? काय झालं असं ते पहा ना, ते काय सांगतात ते इतकं असतं ते.
काय? हां हा, असं एवढा.
ते ते आता कुठं असेल रे बाबा?
तुमच्या आहे का?
हा.
पानं आहे का पानं?
पहा ना. हा हा हा, पाहावं लागेल ना इकडं.
हं?
पाहावं लागेल, मी पाहते.
हा, बघा बरं.
हो हो हो. हे चप्पू पण आहे.
हा, चालेल चालेल.
हे पाहिजे का?
ते बी घालून पाहावं लागेल.
अरे बाबा, तू जे करायचे असेल ते करा तुम्ही.
त्याच्या या ना.
मग ते तुम्ही पहा ना, मी कसं, मला थोडं येत आहे का?
तुम्ही धरा ना, मी आहे ना.
काय पकडायचे घ्या.
नाही नाही, इकून या.
इकडून?
इकून या.
पहा ना इकडे, माझ्याकडे काय पाहताय तुम्ही?
हो ना. नाही नाही, ते हो, पाहतो पाहतो.
इकडे पहा ना. हो ना मग.
धरा. धरा बरं.
हे चष्मा पडा.
हे धरा बरं, धरा.
अरे बाबा, मीच करून घेते, तुम्ही खाली उभं राहा.
चलो असे. कसे कारीगर असतात काय माहिती. आम्हाला करायचं असेल तर तुम्हाला कशाला बोलावलं असतं?
अरे. वायर खराब आहे, वायर.
वायर खराब आहे, मग चेंज करा ना. हल का तुम्ही काय वायर वायर तिथे?
आहे काय वायर?
झालं का?
हा, झाले. बघू ना, चालू होता का बघू. हा, हे बघ, झालं चालू.
माणसाची नीट बरोबर दिसत. हो हो, झालं. देवा, झालं. चांगलं आहे, आता मस्त TV बघू शकते मी. काय करता काय तुम्ही?
बटन बंद केलं.
हा.
हां.
बरं बरं, किती पैसे?
पैसे नको मला.
मग काय, पाणी वाणी देऊ का?
नाही नाही.
चष्मा मी ठेवते हे इकडं.
मी काय म्हणतोय?
हा, पाणी देऊ का तुम्हाला?
नाही नाही, पाणी नको मला.
हा. पाणी वाणी, चहा चहा ठेवते, चहा चहा ठेवू? हो. नाही, नको आहे.
नाही.
हो, ठीक ठीक. काय तुमचं काम झालं ना आता?
झाला का?
हां.
TV repair झाला?
हो हो हो. हा, TV repair केला ना.
हो, झालं.
केला का?
हो, पैसे देऊन द्यायचे त्यांचे. किती झाले?
पैसे किती झाले?
पैसे काय, येतो मी नंतर घ्यायला.
हां, नंतर येते का? बरं, आता सध्या नाही, बंद आहे आता.
एक द्या, काय द्यायचं एवढं काय.
हां.